ढगांच्या गडगडाटासह सायंकाळच्या सुमारास पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. नाले गटारातील पाणी रस्त्यावर आल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. यातूनच काही वाहनधारक वाहतूक करत होते. हवामान खात्यानं राज्यात आज गुरुवारपासून मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता वर्तवली होती. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. कोल्हापुरात सायंकाळी 4 नंतर पावसानं तुफान हजेरी लावली आहे. यात शहरातील प्रमुख रस्त्यांना नदीचं स्वरूप आले, तर जनता बाजार चौक, परीख पूल, कुंभार गल्ली, शाहूपुरी, साकोली कॉर्नर तसंच दुधाळीतील काही भागात प्रचंड प्रमाणात पाणी साचून तलावाचं स्वरूप दिसत होतं. ढग दाटून आल्यानं सायंकाळी 4 नंतर अचानक काळोख पसरला. ढगांच्या गडगडाटासह विजा चमकू लागल्या आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. अचानकच ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं विक्रेत्यांसह नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. अवघ्या अर्ध्या तासात शहरातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. पावसाचा जोर असल्यानं वीज पुरवठा खंडित झाला होता. अनेक घरात पाणी शिरल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली होती. हवामान खात्यानं राज्यात आज गुरुवारपासून मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता वर्तवली होती. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुढील 5 दिवसात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः शनिवार दिनांक 14 ते सोमवार दिनांक 16 जून ह्या 3 दिवसात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.